तुमच्या स्वप्नातील दागिन्यांच्या मालिकेच्या सुवर्ण बचत योजना फक्त पलूसच्या चांग भलं ज्वेलर्समध्ये. आता मिळवा एक हजार मध्ये दहा हजारांचे दागिने, अटी लागू. जीवनाचे सौंदर्य साजरे करा चांग भलं ज्वेलर्स सोबत. सोने चांदी हिरे खरेदीसाठी चांग भलं ज्वेलर्स, मेन रोड, नागोबा मंदिर समोर, पलूस, जिल्हा सांगली, चारशे सोळा तीनशे दहा. राहुल मोरे, चौऱ्याऐंशी एकवीस छप्पन्न बारा शून्य सात.
यांचं मी अतिशय मनापासून त्यांचं मी स्वागत करते, त्यांचं कौतुक करते. दुसरं असं की या महाविद्यालयात नॅकमध्ये अतिशय यश प्राप्त करून दिलेले उज्ज्वला पाटील, त्यांचे सर्व स्टाफ, शिपाई वर्ग, नॅक कोऑर्डिनेटर आणि ज्यांनी या कॉलेजसाठी प्रयत्न केले, चांगले चांगला पाया घातला पूर्वीच्या लोकांनी, त्या सर्वांचं मी मनपूर्वक अभिनंदन करते. प्राध्यापक आणि विद्यार्थ्यांना मला अभिमानाने सांगावंसं वाटतं की तुम्ही खूप भाग्यवान आहात, कारण तुम्हाला आधार देणारे फार मोठे लोक, ही सगळी टीम तुमच्या पाठीमागे आहे. आणि पतंगराव दादा असताना तर काय बघायलाच नको. मला त्यांच्या खूप आठवण घरी यायचे आणि त्यांच्या समारंभाला मी गेले की त्यांचं लक्ष दुसऱ्याच्या ताटाकडे, अरे तो जेवला का, तो हा जेवला का, ती बा हे बाई जेवल्या का, इतके प्रेमळ, म्हणजे आपल्यापेक्षा जे खा खालचे लोक आहेत, बहुजन समाज आहे, त्यांच्याकडे त्यांचं लक्ष असायचं. आणि मी यांना म्हणायचे, बघा बघा ते जेवत नाही, स्वतः दुसरीकडेच लक्ष, आणि जोरात ओरडून, त्यामुळे मला खूप हसू यायचं. आणि एन डी पाटील तर चिडले, तुम्हाला माहिती आहे, फार तत्वनिष्ठ होते ते, त्यांच्या मीटिंगमध्ये म्हणा काय तर ते ऐकायचे नाही. अशा वेळी मग आता थंड कसं करायचं एन डी पाटलांना, मग अनिल पाटील वगैरे म्हणायचे पतंगरावना पाठवा त्यांच्याकडं. मग पतंगराव दादा यायचे आणि मग नारायणराव असं असतं तसं असतं, पाटीलांना हात फिरवला की नारायणराव विरघळायचे आणि मग आपलं ते शिरयाचं काम व्हायचं. तर ते आता दादा आमच्यातनं गेलेले आहेत, वाईट वाटतं, पण विश्वजित काही कमी नाही आहे. आत्ता त्यांचे बंधू पण छान आहेत, सगळे संस्कार त्यांच्यावर खूप चांगले आहेत आणि फार मला या कॉलेजचा अभिमान वाटला हे सगळं वातावरण पाहून. आता आजच्या या वातावरणात आणखी आनंददायक गोष्ट म्हणजे विश्वजितचा वाढदिवस. मला तर तो मुलासारखाच आहे आणि ते असते तर बरं झालं असतं, आणि निवडून आले ते फार उत्तम झालं, नाही तर फार वाईट झालं असतं. काय चाललं आहे काय कळत नाही. मी परवा ज्ञानेश महाराजचं भाषण ऐकलं, कुठे चालला महाराष्ट्र, संतांचा महाराष्ट्र कुठे चालला, गाडगे महाराजांचा महाराष्ट्र कुठे? मला इतकं भरून आलं आणि मी रात्रभर अस्वस्थ होते. आणि काय चालले, पेपरसुद्धा वाचत नाही. आणि मला त्या कोण तो मेला कोश्यारी का कोण तो, तो म्हणतो की हे काय रयत शिक्षण संस्था, भीक मागून संस्था उभी केली. आम्हाला चीड कशी नाही येत? मला सारखं वाटत होतं पेटावून मा काळ्या झेंडा घेऊन बाहेर जावं. मग आमचे लोक अजून थंड कसे? मला तुम्ही जरा जागे व्हायला पाहिजे. प्राध्यापक बुद्धिजीवी वर्ग जो आहे तो ठ थंड झालेला आहे, विचार करत नाही, तो चैनीमध्ये गुंग आहे असं मला वाटतं, सुस्त झालेलं आहे. अरे काय चाललं महाराष्ट्रामध्ये? वाचा पेपर तुम्ही जरा, किती कर आपल्यावर लादलेत आणि तेच घ्यायचे आणि वाटायचे. तर तुम्ही मला जरा फार संतापजनक गोष्टी आहेत, तर जरा तुम्ही जागं व्हायला पाहिजे असं मला वाटतं. आणि हे जे आम्ही म्हणजे मला जेव्हा ते त्यांचं भाषण ऐकलं, ज्ञानेश महाराज म्हणा किंवा निरंजन किंवा असीम सरोदे, तेव्हा मला असं अस्वस्थ होतं या वयात, सत्याऐंशी वय आता, आणि मला पूर्वीचा काळ आठवतो. आणि काय आम्ही म्हणजे पारतंत्र्यात आम्ही जन्मलो, पण देशभक्ती आमची अशी नसा नसात देशभक्ती व्हायची. शाळा सुटली तर कधी एकदा झेंडा घेतो, काठी देतो आणि राष्ट्रसेवा दलात जातो. झेंडा कोणी फडकवायचा त्याच्यात आमची मारामारी चालायची. साने गुरुजी यायचे, साने गुरुजी आम्हाला गाणी शिकवायची, छान छान गोष्टी सांगायची, प्रभात फेऱ्या आम्ही काढायचो. किती काय भारलेला असा तो काळ होता. आणि आज स्वातंत्र्य असून अतिशय दुःख वाटतं की या पिढीला आम्ही काय दिलं. आमच्या पिढीला या जुन्या पिढीने किती चांगले संस्कार दिले. हे काय चाललंय महाराष्ट्रामध्ये आज? आम्ही जाऊ, पण पुढचा भारत काही खरं नाही. मला बाबांनो जागे व्हा. ते आपली पोरं कुठे जातात ते बघा, भिड्याच्या टोळीत जातात का आणि कुठे जातात. बाया या व्रतवैकल्यात गुंग असतात, चेंगरा चेंगरीत देवळात माणसं मरतात. अरे काय म्हणजे कुठं आपलं किती शिकवण, आपला इतिहास किती सुंदर आहे. आणि तेव्हा ह्या बुद्धिजीवी वर्ग, प्राध्यापक वर्गाने मुलांना जागृत केलं पाहिजे. मी जिथं जिथं जाते ते पोरांना ठोकते चांगली की तुम्ही जागे व्हा. उगीच आपलं कोणीतरी काय तर तेल देतं, जेवण देतं म्हणून भरकन जातात आणि काय ते करतात, भुटके काय खातात, चैन काय करतात. तर आयांचं आणि आपल्या सगळ्यांचं फार मोठं काम आहे, विद्यार्थ्यांना जागं घ्यायला पाहिजे असं मला वाटतं आणि त्यांचं प्रबोधन केलं पाहिजे. आणि आम्हाला जेव्हा आम्ही पारतंत्र्यात होतो तेव्हा आम्ही छान छान गाणी म्हणायचो. आम्ही गाडगे महाराजांचं भाषण ऐकले, इतका संवाद करायचे मस्तपैकी, खडका बसून आम्ही त्यांचं प्रवचन ऐकले. शाहीर अमर शेखचं डफावर थाप आली की अंगावर असे काटे यायचे.
आणि वाटायचं नाचावं. आणि डोंगरी शेत माझं ग मी बेणू किती, जे असे ललकारी द्यायची फार लाऊडस्पीकर लागायचं नव्हता त्यांना. ते अण्णा अण्णाभाऊ साठेंचं माझी मैना गावात राहिली, माझ्या जीवाची होती कायली. काय सुंदर आम्हाला भाषणं ऐकायची, अत्र्यांची भाषणं ऐकली आम्ही, क्रांतिसिंह नाना पाटलांचं भाषण ऐकलं, खदा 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 हसवायचे आम्हाला. बापूंचं भाषण, जे बापूंचं भाषण आम्ही ऐकले. आणि आज काय आहे, तुम्ही मुलांना जागे व्हा, तुम्ही प्राध्यापकांना मला हात जोडून, कारण आज आम्ही इथं नाही, आपला भारत कुठं चालला, ही सगळं वर्णव्यवस्था आणणार, जातीयता आणणार, धर्मदेश आणणार, हिंदू मुसलमान काय तो राण्याचा पोरगा बोलतो नालायक. कसं म्हणजे मला तर अजिबात सहन होत नाही. आणि वाटायचं आपला भारत कसं होणार, कुठं जाणार, जीव तडफडून मरतो. सर्व काही तुमच्या हातात आहे. मी न नम्रपूर्वक सांगते प्राध्यापकांना, सुशिक्षित लोकांना, आपली मुलं, आपले विद्यार्थी विद्यार्थिनी यांना जागं करा, प्रबोधन करा त्यांचं, जाता येता जागृत करा. हे चालले ते भयानक आहे. आणि तुम्ही जर जागे नाही झाले तर शाहू फुले आंबेडकरांचे विचार सगळे भुईसपाट करणार आणि वर्णव्यवस्था येणार. विचार करा, जागे व्हा. आजचा हा कार्यक्रम फार सुंदर झाला. मला सगळ्यांचं, या उज्ज्वला पाटील या सगळ्यांचं खूप आप अभिनंदन करावंसं वाटतं. तुम्हाला बळ पण चांगल्या लोकांचं आहे, आमचाही आशीर्वाद आहे. अशीच या कॉलेजची भरभराट व्हावो अशी सदिच्छा व्यक्त करून मी आपली रजा घेते.